तर नमस्कार मित्रांनो, एक काळ होता की प्रत्येक माणूस त्या गोष्टीची आवर्जून वाट बघत होतं. आता तो काळ एवढा बंद पडलाय ना, आणि त्या टायमाला त्याशिवाय दळणवळण हे अजिबात होत नव्हतं. तर मी गोष्ट करतोय अशीच की प्रत्येक ज- प्रत्येक जण त्या गोष्टीची अशी आतुरतेने वाट बघत होतं की कोणतरी येईल, घरी येईल, काही ना काही घेऊन येईल. पण आता तो काळ नाही म्हणता एकदम बंदच झालाय, कारण की आता मोबाईलचा जमाना आलाय, त्यामुळं आता त्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि ते आता फक्त डॉक्युमेंटरीसाठी म्हणजे एखादा कागद येण्यासाठी किंवा बँकेच्या काही स्टेटमेंट येण्यासाठी त्याचा वापर होतो. आणि आता ते बंदच झालं. तर तर तुम्हाला मी दाखवतो ते काय आहे. तर हे आहे पोस्ट. हे बघा, आता हे धूळ खात बसले. आता हे हे लॉक बघा, तर हे लॉक बघा, आता पूर्ण धूळ खात बसले. असं वाटतंय बरेच महिने वर्ष झालं असेल उघडलं नसेल याला. आणि हे आहे पोस्ट घर, ज्यातून आपण लेटरमध्ये टाकत होतो आणि ते आपल्याला यायचं घरी. तर आता हे पूर्णपणे बंद पडले आता हे, कारण की मोबाईलचा जमाना आला, आता सगळेच बंद पडले हे. एक काळ होता की हा सगळ्यांना खुशखबर द्यायचा, तर आता हे बंदच पडले पूर्ण. आता पोस्ट प्रत्येकाचा टाइम येत असतो, जसा हिने पण भरपूर टाइम जनतेची सेवा केली. तर मित्रांनो, तुम्ही पण लेटर पाठवले असते घरच्यांना. काय नाही, शिवाजीनगरला आलतो आणि तेवढ्यात हे दिसलं, तर चला म्हणलं एक व्हिडिओ व्हिडिओ काढू दे एक, आणि तुम्हाला पण आठवण राहील की आपण पण लेटर लिहिले असते कोणाला कोणाला. तर आता निघालो मी घरी, आता बारा वाजले, सेकंड शिफ्टला पण जायचं आहे कामाला, अजून जेवण करायचं, जेवण नाही केलं. तर आता उशाचा फोन आलता घरी या म्हणजे लोक स्वयंपाक ते झालाय, आता निघालोय घरी. तर चला मित्रांनो, बाय.